राष्ट्रवादीच्या युवा अधिवेशनात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना कानमंत्र दिला. mahayuti सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. या कार्यक्रमामध्ये अजितदादांनी आपल्या कार्यकर्त्यांनाही कानपिचक्या दिल्या. राष्ट्रवादीच्या युवा अधिवेशनात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना कानमंत्र दिला. लोकसभेला विरोधकांनी पसरवलेले फेक नॅरेटिव्ह आपल्याला बदलायचे आहे. mahayuti म्हणून विधानसभेला सामोरं जायचं आहे. विधानसभेला जास्तीत जास्त जागा निवडून आणायच्या आहेत, असं सांगत अजित पवारांनी कार्यकर्त्यांचे कान सुद्धा पकडले. कार्यकर्त्यांना सूचना देताना ते म्हणाले की कोणतंही वक्तव्य करताना सुनील तटकरे किंवा माझ्याशी बोला. ही निवडणूक गंभीरपणे घ्या, हलगर्जीपणा करू नका, डोळ्यात तेल घालून काम करा. याच कार्यक्रमात अजितदादांनी लाडक्या बहिणींनी दिलेल्या उत्स्फूर्त प्रेमाची कबुली सुद्धा दिली आहे. यावर्षी सगळ्यात जास्त राख्यांची विक्री झाल्याचं सांगत त्यांनी लाडकी बहीण योजनेची पुन्हा माहिती दिली. mahayuti सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेतून महिलांना दीड हजार रुपये महिना मिळणार आहे. सरकारने रक्षाबंधनाला ही योजना आणली. अजित पवार म्हणाले, रक्षाबंधन भावा बहिणीचा सण आहे. आतापर्यंत जितके रक्षाबंधन झाले त्यामध्ये आतापर्यंत सगळ्यात जास्त राख्या विकल्या गेल्या आहेत. बहिणींचं प्रेम वाढलं आहे, आपुलकी जिव्हाळा अनुभवायला मिळत आहे. आतापर्यंत आपल्या लाडक्या बहिणी योजनेबद्दल आपल्याकडे टिंगलटवाळी करण्याचा प्रयत्न केला. बहिणींनो, तुम्ही काळजी करू नका, आपण सगळी आर्थिक व्यवस्था केली आहे. ही योजना बंद होणार नसल्याचा पुनरुच्चार अजितदादांनी केला. या कार्यक्रमामध्ये अजितदादांनी आपल्या कार्यकर्त्यांनाही कानपिचक्या दिल्या. ते म्हणाले, अजिंक्य घड्याळ संवाद हा कार्यक्रम आपल्याला विधानसभा मतदारसंघात घ्यायचा आहे. काहीही झालं तरी नकारात्मक प्रचार होता कामा नये. नेते व कार्यकर्त्यांनी फक्त विकास कामावरच बोललं पाहिजे. योजना सुरू ठेवण्यासाठी पुन्हा महायुतीचं सरकार आणि जास्तीत जास्त आमदार निवडून आणायचे आहे. योजना सुरू ठेवण्यासाठी सामाजिक विभागाचे पैसे काढले, आदिवासींचे पैसे काढले असे विरोधक सांगतील, पण लोकांना हे पैसे कुठून आले आहेत ते सांगा. आपण चांगले काम करणाऱ्यांना आपण जिल्हा पातळीवर बक्षीस देणार आहोत. शिवाय पुढे त्याला चांगल्या पदावर घेऊ. जो पक्षाचं काम करेल त्याला मान सन्मान मिळेल. आपला सोशल मीडियावर प्रचार कमी आहे, त्यामुळे अजिंक्य घड्याळ हा पहिला कार्यक्रम आहे. रोज एक लाख व्ह्यू पार पाडणाऱ्याला बक्षीस आणि सन्मान मिळेल, असंही दादांनी स्पष्ट केलं.